तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार आहेत. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओत. तर मित्रांनो, मी आता निघतो शेताकडे, कारण आपल्या शेतामध्ये जे ना मोसंबी लावली त्याच्यामध्ये आपल्याला लावायचं टिलर. तर टिलर करायला जातो शेतात आणि काय आपल्याला बँडच्या ऑर्डरी पण आल्या आहे, त्या पण पूर्ण करायचे. आपले पेपर पण आता आटपले, तर त्यामुळे तर चला मित्रांनो, आधी आपण त्यातलं काम आटपून घेऊ, मग आपलं काम चालूच राहणार आहे बँडचं. तर चला.
1 hour later. A few moments later.
ये तो टट्टी है.
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे.
1 hour later.
आता कायची परिस्थिती अशी मित्रांनो, आपलं जे ना हे आता हे उभं झालेलं आहे. आता असं असं आडवं मारायचं आहे. आणि आता उभं झालं, आता आता tractor ला उडत नाही, नुसतं ऊन लागतं. चला पाणी पिऊन घेऊ, परत कामाला लागू.
Many hours later.
तर मित्रांनो आपलं टिलर करून झालेलं आहे पूर्ण आणि ते पाहते तिथं सोडलेलं आहे आपलं टिलर आणि tractor गेलं आहे दुसऱ्या शेतात, तिथं कापूस वेचणं चालू आहे ना, आपलं tractor तिकडे गेलं आहे सध्या. आणि आता आपल्याला फक्त एकच काम आहे, बैल मदत घ्यायचे गोडाऊनमध्ये, बैलांना मदत घेऊन घरी निघायचे. तर चला जाऊ. सबस्क्राईब करा ना, सांग ना.
1 hour later.
Just I visited to our home. इंग्लिशच्या नादात न पडता मी Marathi त बोलतो. तर मित्रांनो आपण आता नेमके पोहोचलोय घरी, तर चहा पाणी पिऊ, आराम वगैरे करू थोडा, मग एडिटिंगला बसू. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईबचं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ.